एक माणूस किती ॲग्रिकल्चरल लँड विकत घेऊ शकतो सर एक?
महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाला एक लिमिट दिलेलं आहे. याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त जमीन घेतली, डायरेक्टली सरकार जमा होते.
जर एखाद्या व्यक्तीला प्लॉट घ्यायचा आहे, तर त्याने कोणकोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे? प्लॉट मीन्स ॲग्रिकल्चरल लँड जर घ्यायची, शेतजमीन जर घ्यायची आहे, तर त्याने कोणकोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे? म्हणजे हे मी ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून पण विचारतोय, की जर मला इन्व्हेस्ट करायचं आहे आणि नंतर उठून विकायची आहे, तर या गोष्टींचा विचार करूनच जमीन घ्या.
का अ, कागदपत्र आणि पर्पज ह्या दोन्ही वेगवेगळ्या, की तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी जमीन घेताय, की शेतीसाठी घेताय, की रिसॉर्टसाठी घेताय, की अजून अ, काय पर्पज असेल त्यासाठी घेताय. त्याच्याबरोबर त्याची कनेक्टिव्हिटी किंवा त्याचं ॲप्रिशिएशन तुम्हाला मिळणार आहे, नाही मिळणार आहे, किंवा तिथं कुठली एम आय डी सी येते आहे किंवा काही नवीन-नवीन डेव्हलपमेंट होतात आहे.
कुणाला आता नवीन जागा घेऊन, शेतजमीन घेऊन अ, जर तिथं घर बांधायचंय किंवा शेतजमीन घ्यायची आहे, की मला पुणे मुंबईच्या जवळ, समुद्राजवळ शेतजमीन घ्यायची आहे, तर मला असं वाटतं you are the best option.
Yes sir.
याचं रिझन तुम्ही ज्याही जमिनी आजपर्यंत घेतलेल्या आहेत, त्या सगळ्या तुम्ही त्याचं ड्यू डिलिजन्स करून घेतलेल्या आहेत. मल्टिपल वकील लावून घेतलेले आहे.
राइट.
तर त्याच्यामध्ये कुठेही लूपहोल्स नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे. तर तुमच्याकडून जोही व्यक्ती जमीन घेईल, तर त्याला अतिशय व्यवस्थित जमीन मिळेल, त्याचा फ्रॉड होणार नाही, याची खात्री आपण त्यांना देऊ शकतो.
नक्की, नक्की. चेतन, माझे खूप साऱ्या जमिनी आहेत.
Hello guys and welcome to Real Estate with Cheytan. मित्रांनो, आज आपल्यासोबत आहे मनोज धुमाळ सर. सर, तुमचं स्वागत आहे real estate with cheytan या आपल्या मराठी रिअल इस्टेटच्या चॅनलमध्ये.
चेतन, धन्यवाद तुम्ही इथं बोलवल्याबद्दल तुमचं मनापासून आभार.
Yes.
Thank you so much.
तर सरांबद्दल सांगायचं झालं तर प्रत्येकाच्या मनात एक इच्छा असते की माझा या पृथ्वी तलावर एक प्लॉट हवा. आपण जेव्हा आपल्या गावाकडे असतो तेव्हा आपला प्लॉट असतो, आपलं घर असतं. बट एखाद्या मोठ्या सिटीमध्ये, मेट्रो सिटीमध्ये, पुणे, मुंबई, त्याच्यानंतर अ, सर आपल्याला सांगतीलच की अजून कोणकोणत्या सिटीजमध्ये सरांचे प्लॉट्स आहेत, जागा आहे. तर तिथं प्लॉट असणं हे एक स्वप्न असतं. सरांबद्दल सांगायचं झालं तर अजून एक गोष्ट की ॲग्रिकल्चर लँड जी असते, शेतजमीन, सर शेतजमिनीमध्ये डील करतात. हा पॉडकास्ट संपल्यानंतर मी इतकी तर गॅरंटी तुम्हाला देतो की जर तुम्हाला शेतजमीन घ्यायची आहे, तर तुम्ही ती अतिशय सेफली घेऊ शकतात. एक तर सरांकडून किंवा तुम्हाला ज्यांच्याकडून घ्यायची आहे त्यांच्याकडून, बट तुमचे सगळे कन्सेप्ट क्लिअर झालेले असतील. तर सर, तुमचं परत एक वेळेस स्वागत आहे.
Thank you Chetan.
yes. तर सर, अ, तुम्ही जो बिझनेस करतात अ, किंवा तुमची जी जमीन आहे ॲग्रिकल्चरल लँडमध्ये तुम्ही ट्रेडिंग करतात आपण असं म्हणू, तर ॲक्च्युअल बिझनेस काय sir?
Right. Sir, Chetan sir, मी ॲग्रिकल्चर लँड आणि फार्म हाऊस प्लॉट प्युअरली याच्यामध्येच डील करतो.
ओके.
याच्या व्यतिरिक्त मी कशामध्येही डील, फ्लॅट, कमर्शियल वगैरे कशामध्ये डील करत नाही. आपला महाराष्ट्र हा शेतीप्रधान महाराष्ट्र आहे, त्यामुळे शेतीला इथे खूप डिमांड आहे आणि आता शहरामध्ये वाढती लोकसंख्या झाल्यामुळे लोकांचा कल आता शेतीकडे वाढत चाललेला आहे.
बरोबर.
खूप डिमांडिंग होत चाललेलं आहे शेती आणि लोकांना एक स्वप्न असतं की आपलं पण एक शहराव्यतिरिक्त एक गावाकडे पण घर असावं, फार्म हाऊस असावं, की वीकेंडला आपण तिथं जाऊन एन्जॉय करू शकू, राहू शकू. सो त्यासाठी मी ॲग्रिकल्चर लँड आणि फार्म हाऊस प्लॉटमध्येच डील करतोय.
बरोबर. सर, किती वर्ष झाले तुम्ही या फील्डमध्ये आहे?
अराउंड मला पंधरा वर्ष झाले या लाईनमध्ये काम करून आणि ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये माझ्या स्वतःच्या जागा आहेत.
ओके. हां.
तसेच माझ्या इन्व्हेस्टर्सच्या जागा आहेत आणि खूप साऱ्या लोकांना मी प्लॉट्स घेऊन दिलेले आहेत, ॲग्रिकल्चर लँड घेऊन गे दिलेले आहेत आणि आता छान पद्धतीने लोकं तिथे शेती करतात आहे.
शेती करताय आणि काही लोकं रिसॉर्ट बांधून तिथे वीकेंड होम टाइपही करतायत सर.
बरोबर, बरोबर.
येस. अ, तर सर, सिटींच्या बाबतीत जर विचार करायचा झाला, की तुमचे कोणकोणत्या सिटीजमध्ये लँड आहे ॲग्रिकल्चर लँड, तर अ, त्या सिटीज कोणत्या आणि कशा-कशा जवळ आहे? जसं आपलं ऑफ the camera बोलत असताना आपण बोललो, की अ, डॅम जवळ पण आहे, समुद्राजवळ पण आहे. तर सिटीजबद्दल थोडंसं केलं तर.
माझ्या ज्या जागा आहेत, आता मी पुण्यामध्ये राहतो. अ, माझं पुण्यामध्ये आणि मुंबईमध्ये पण ऑफिस आहे. नाशिकमध्ये पण माझं स्वतःचं ऑफिस आहे. सो माझ्या जागा ज्या आहेत ते पुण्याच्या जवळ भोर तालुका म्हणा किंवा वेल्हा तालुका म्हणा. जर कोकणामध्ये जर तुम्ही गेलात तर दापोली आहे, मंडणगड आहे. मुंबईच्या जवळ म्हणलात तर कर्जत आहे, पाली आहे, माणगाव आहे. सो पुणे आणि मुंबईच्या जवळ माझ्या जास्त करून जागा आहेत आणि तिथे मी जागांच्या डील जास्त प्रमाणात करतो.
एक्झॅक्ट.
बाकी मग जसं कस्टमरची रिक्वायरमेंट असेल, की त्यांना समजा त्यांची रिक्वायरमेंट मी सुरुवातीला समजून घेतो, की त्यांना एक्झॅक्टली काय हवं आहे, की पाण्यालगत प्लॉट हवा आहे, की व्हॅली व्ह्यू प्लॉट हवा आहे. पर्पज समजून घेतो सर. म्हणजे कुणाला रिसॉर्ट करायचं आहे, कुणाला फार्म हाऊस करायचं आहे, कुणाला प्युअरली शेती करायची, ते समजून त्यानुसार त्यांच्या रिक्वायरमेंटनुसार आम्ही त्यांना प्लॉट सजेस्ट करतो सर.
बरोबर. अ, सर, आता जेव्हा ॲग्रिकल्चरल लँड, तर काय होतं ना, की एखाद्या व्यक्तीला जर घ्यायची आहे, तर खूप सारे प्रश्न डोक्यात येतात सगळ्यात पहिले, की मी जर एखादी लँड घेतोय, ॲग्रिकल्चर लँड घेतोय, तर ती खरंच लीगल असेल का? किंवा ती मी घेऊ शकतो का? कोणी माझी फसवणूक तर करत नाही ना?
राइट.
तर कोणकोणत्या प्रकारच्या फसवणूक केल्या जातात आणि त्याच्यापासून वाचायचं कसं? तर तुमचा इतका जो अनुभव आहे पंधरा ते वीस वर्षांचा, तर त्याबद्दल सर सांगायचं झालं.
चेतन, तुम्ही खूप चांगला क्वेश्चन विचारला. ॲक्चुअली आम्ही इथपर्यंत पोहोचलोय, खूप असा ठेचा खाऊन खाऊन, शिकत शिकत इथं पोहोचलोय. म्हणजे खूप सारे पैसे आमचे गेलेले आहेत. ते म्हणतात ना, ठेच लागल्यानंतरच अ, अनुभव मिळतो. त्या पद्धतीनेच आहे. सगळ्यात जास्त फसवणूक ही ॲग्रिकल्चर लँडमध्ये होते सर. तर ही खरं दुर्दैव आहे, पण लोकांनी असं करायला नाही पाहिजे, पण हो होत आहे सगळं. लोकही समोरच्यावरती विश्वास ठेवतात. तर मी सांगेल की आता माझ्यावरचाच एक किस्सा तुम्हाला सांगतो. मी साधारण एक तीन वर्षापूर्वी एक प्लॉट घेतला होता भोरजवळ. भोरजवळ प्लॉट घेतला होता. वन एकरचा प्लॉट होता. तिकीट साईज कमी होती, चाळीस एक लाखाचा होता. पण प्लॉट घेतला, प्लॉटचं खरेदी खत झालं. त्यानंतर मी तलाठ्यांकडे सातबारासाठी चकरा मारायला सुरुवात केली. सो नंतर मला कळालं की तलाठ्यांनी सांगितलं की एकाचा तक्रार अर्ज आला आहे. तक्रार अर्ज म्हणजे काय, कुणाचं काही ऑब्जेक्शन असेल तर पंधरा ते वीस दिवसामध्ये तलाठ्यांकडं एक अर्ज द्यायचा असतो. तर नंतर मला कळालं की शेतकऱ्यांनी ती जागा दोन हजार तीन साली ऑलरेडी विकली होती.
आता मला प्रश्न पडला, मी तर पूर्ण फाईल माझ्या वकिलांकडून चेक करून घेतलेली आहे. प्रॉपर्टीचा पन्नास वर्षाचा, तीस वर्षाचा सर्च टायटल केलेला आहे. तर मग हे अ, हे कसं काय नाही आलं त्यामध्ये? म्हणून ही दोन हजार तीनला शेतकऱ्यांनी प्रॉपर्टी विकली आहे, त्यामध्ये यायला पाहिजे होतं. नंतर मला कळालं, मी शोध शोध घेतला थोडंसं, की तलाठी आणि लॉयर यांनी संगनमताने दोन हजार ती तीनची जी एंट्री असते, सर्च टायटलमध्ये येते ऑनलाईनची एंट्री खरेदी खत झालेल्याची, ती काढून टाकली होती. एवढा बॅड अनुभव आला ना त्याच्यामध्ये. पैसे तर गेले, टाईम पण गेला, पण एक शिक पण मिळाली. त्या दिवसानंतर मी ठरवलं, की आता वकिलांवरती पण ट्रस्ट नाही ठेवायचा, कुणावरती ट्रस्ट ठेवायचा नाही. त्या दिवसापासून मी प्रॉपर्टीचे दोन वेळा सर्च टायटल करतो. एक लोकल लॉयरकडून आणि एक सिटीमधल्या लॉयरकडून. दोघांचे सर्च टायटल समोर ठेवतो, बघतो आणि जर ओके वाटलं त्यानंतरच पुढे जातो.
हो.
त्यासाठी तुम्हाला ॲग्रीकल्चर लँड घेताना खूप अशा गोष्टी बघाव्या लागतात, की तुम्हाला पूर्ण तीस ते चाळीस वर्षाचं रेकॉर्ड रूममधनं रेकॉर्ड काढावं लागतं.
बरोबर आहे.
त्यानंतर भूमी अभिलेखमधनं रेकॉर्ड काढावं लागतं. पॉडकास्ट संपल्यानंतर मी तुम्हाला त्याची एक लिस्ट देईल, की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये ती टाका.
ओके. नक्की, नक्की.
तुमच्या क्लायंट्स लोकांना अवेअरनेस म्हणून ती वाचता येईल, की शेतजमीन घेताना काय-काय पेपर्स लागतात.
बरोबर आहे सर. येस. अ, सर आता आपण बघितलं की फसवणूक तुमचीही झालेली आहे. म्हणजे तुमचा इतका अनुभव असून, पण तो तुमचा शिकण्याचा पिरियड होता. आज तर तुम्हाला कोणी फसवू नाही शकत याच्यामध्ये. दुसरी गोष्ट येते सर, की अ, जर एखाद्या व्यक्तीला प्लॉट घ्यायचा आहे, तर त्याने कोणकोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे? प्लॉट मीन्स ॲग्रीकल्चरल लँड जर घ्यायची, शेतजमीन जर घ्यायची आहे, तर त्याने कोणकोणत्या गोष्टी बघितल्या पाहिजे? म्हणजे हे मी ॲज अ इन्व्हेस्टर म्हणून पण विचारतोय, की जर मला इन्व्हेस्ट करायचं आहे आणि नंतर उठून विकायची आहे, तर या गोष्टींचा विचार करूनच जमीन घ्या.
चेतन, याच्यामध्ये कसं आहे, की ॲक्चुअली शेतजमीन घेताना तुमचं पर्पज काय आहे हे खूप महत्त्वाचं आहे.
हं.
आणि का अ, कागदपत्र आणि पर्पज ह्या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. तर पर्पजविषयी स पहिल्यांदा बोलेल, की तुम्ही इन्व्हेस्टमेंटसाठी जमीन घेताय, की शेतीसाठी घेताय, की रिसॉर्टसाठी घेताय, की अजून अ, काय पर्पज असेल त्यासाठी घेताय. त्याच्यानुसार तुमचं लोकेशन ठरतं.
ओके.
जमीन घेताना ह्या पर्पज लक्षात ठेवून त्याच्याबरोबर त्याची कनेक्टिव्हिटी किंवा त्याचं ॲप्रिशिएशन तुम्हाला मिळणार आहे, नाही मिळणार आहे, किंवा तिथं कुठली एम आय डी सी येते आहे किंवा काही नवीन-नवीन डेव्हलपमेंट होतात आहे, नवीन हायवे होत आहेत, ते एका असे कनेक्टिव्हिटी या सगळ्या गोष्टी बघून तुम्ही त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करायला पाहिजेत.
इन्व्हेस्ट.
शेती घ्यायची असेल तर मग मी सजेस्ट करेल, की तुम्हाला साधारण तुम्ही जर पुण्यात राहताय किंवा मुंबईमध्ये राहताय, तर एक साधारण तास दोन तासाच्या मध्ये तुम्ही जाऊ शकाल तुमच्या शेतावरती, दिवसभर थांबून संध्याकाळी रिटर्न येऊ शकाल.
हां.
कारण की लक्ष तर पाहिजे ना तुमच्या प्रॉपर्टी तेच त्यासाठी.
बरोबर आहे, बरोबर आहे sir. Right, right, right.
दुसरी गोष्ट राहिली डॉक्युमेंटेशन. डॉक्युमेंटेशन हा खूप महत्त्वाचा पार्ट आहे ॲग्रीकल्चर लँडमध्ये.
हां.
त्यानंतर तुम्ही डॉक्युमेंटेशन बरोबर त्याचा झोन कुठला आहे, शेती आहे, शेतीना विकास आहे, वनीकरण आहे, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही चेक करून घ्यायला पाहिजे.
हं. बरोबर आहे. एक माणूस किती ॲग्रीकल्चरल लँड विकत घेऊ शकतो सर एका अ, लाईफमध्ये?
तर छान क्वेश्चन आहे. महाराष्ट्र शासनाने नाईन्टीन सिक्स्टी वनमध्ये एक सेलिंगचा कायदा आणला होता. त्याच्यानुसार महाराष्ट्रामध्ये प्रत्येक माणसाला एक लिमिट दिलेलं आहे. म्हणजे जर शेतजमीन जिरायत असेल तर तुम्ही चोपन्न एकरचं लिमिट घेऊ शकता. तीच जर भात शेती वगैरे असेल तर छत्तीस एकरचं लिमिट आहे आणि पूर्णच बागायती ऊस वगैरे असेल तर अठरा एकरचं लिमिट आहे. याच्या व्यति याच्यापेक्षा जर तुम्ही जास्त जमीन घेतली, डायरेक्टली सरकार जमा होते.
अरे बापरे!
डायरेक्टली सरकार जमा, तुमच्या सातबाऱ्यावरती डायरेक्ट सरकार येणार.
सर, पण मग आपण म्हणतो की यार त्या व्यक्तीकडे, त्या नेत्याकडे तर हजारो एकर जमीन आहे, हां, दोनशे एकर जमीन आहे. मग ते काय करतात?
त्याच्यामध्ये पण मार्ग आहेत. आता आपला कायदा
काय लूपहोल्स आहेत.
बोलच आहेत. कोणी फॅमिली मेंबरच्या नावाने करून घेतात, कोणी पॉवर ऑफ अटर्नी करून घेतात.
हां.
साठ एकर पॉवर ऑफ अटर्नी केलं तर हक्क तर तुमचाच येतो, पण सातबाऱ्यावर नाव नाही येते, सरकारला नाही कळत.
हां.
असे लूप होल्स पण बरेचसे आहेत.
बरेचसे आहे. लोकं तसं करतात.
कोण म्हणतो माझ्याकडे पाचशे एकर आहे, हजार एकर आहे, सो ते त्या पद्धतीने.
बरोबर. <chuckles> बरोबर. अ, सर ब एक असं ऑफ the camera बोलत असताना तुम्ही मला एक गोष्ट सांगितली, की जर माझ्या नावावर आज शेती नाहीये, तर मी शेती नाही घेऊ शकत. हे कितपत अ, म्हणजे कसं आहे ते?
हा खूप लोकांचा प्रश्न आहे. तर चेतन, अ, महाराष्ट्र शासनाने एकोणीसशे सहासष्ट साली एक जी आर आणला होता, एक नियम आणला होता की महाराष्ट्रामध्ये फक्त शेतकरीच शेतजमीन घेऊ शकतो, बाकी कुठलाही व्यक्ती घेऊ शकत नाही.
ओके. ओके.
म्हणजे याच्यामध्ये कसं, तुमच्या वडिलांची शेती असते, तुमच्या भावाची शेती असते, तुमच्या आईची शेती असते, तरच तुम्ही शेती घेऊ शकता.
हां, हो. हां.
तर तुमच्या घरामध्ये कुणाचा तरी दहा ते अकरा गुंठ्याच्या वरती सातबारा हा कंपल्सरी लागतो. म्हणजे तेवढी शेतजमीन तुमची कंपल्सरी लागते, तरच तुम्ही शेतजमीन घेऊ शकता.
बरं. ओके.
त्यामध्ये काळजी करायचं नाही आहे. याच्यामध्ये पण बरेचसे आता लूपहोल्स आलेले आहेत. लोकं काय करतात की बाहेरच्या परराज्यामध्ये हा नियम नाही आहे.
बरोबर.
परराज्यामध्ये थोडीशी जागा घ्यायची, तिकडचं शेतकरी दाखला काढायचा आणि तो इथे जोडून मग इथे शेतजमीन घ्यायची.
हां. बरोबर आहे.
आणि ते ग्राह्य लीगली पूर्ण ग्राह्य आहे, कारण की शेतजमीन घेणं कुठल्याही राज्यामध्ये भारत सरकारने नियम केलेला आहे. संविधानामध्येच लिहिलेलं आहे की भारतीय नागरिक ऑल ओव्हर इंडियामध्ये कुठेही जागा
आता तर काश्मीरमध्ये पण घेऊ शकतो सर आपण ना?
आहे. आता इम्प्लिमेंट झालं मला कल्पना नाही आहे, पण बहुतेक इम्प्लिमेंट झालं.
हं. हां, हां. येस.
तर हा शेतकरी दाखला तुम्हाला कंपल्सरी घ्यावा लागतोच.
बरोबर आहे.
आणि शेतकरी दाखला कसा काढायचा वगैरे जर कुणाला तुमच्या होईना प्रश्न पडला तर आपण तो कसा काढायचा किंवा आपण स्वतः काढून देऊ तुम्हाला.
अ, सर तुमची ती सर्व्हिस आहे ना?
येस, माझी सर्व्हिस आहे, शेतकरी दाखला काढून देतो.
ओके. ज्याही लोकांना शेतकरी दाखला काढायचा असेल, तर अ, सर मी एक नंबर दिला आहे खाली, त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करून तुम्ही डायरेक्टली शेतकरी दाखला एक व्हॉटएव्हर the fees ती पे करून तुम्हाला प्रॉपर शेतकरी दाखला काढून मिळेल.
येस.
सर, आता आपण भरपूर वेळा बघतो की अ, एक शेतजमीन असते, ॲग्रिकल्चरल लँड असते आणि त्याच्यामध्ये जो भरपूर वेळा आपण प्लॉटिंग केलेली बघतो, तर ते कसं म्हणजे प्लॉटिंग करता येते का आपल्याला? डिरेक्टली प्लॉटिंग करता येते का?
ॲक्चुअली प्लॉटिंगमध्ये पण बरेचसे प्रकार आहेत.
हं.
म्हणजे काही लोकं शेतजमिनीमध्येच प्लॉटिंग करतात. म्हणजे पाच एकर, दहा एकर घेतात आणि त्याचे तुकडे करून विकतात.
बरं.
काही लोकं एन एमध्ये जातात, म्हणजे नॉन ॲग्रिकल्चरमध्ये. नॉन ॲग्रिकल्चर लँडमध्ये कसं असतं, की तुम्ही किती गुंठ्याचे प्लॉट पाडताय आणि ते तुम्हाला शासनाकडून सँक्शन करून घ्यायचे असतात.
ओके.
सँक्शन गेल्यानंतर तो प्लॅन सँक्शन झाला, की तुम्ही मग एक एक, दोन दोन गुंठ्याचे पण प्लॉट विकू शकता. एन ए करण्यासाठी आपल्याला गव्हर्नमेंटला काही फीज पण भरावी लागते.
किती असते सर तरी म्हणजे एकरी जर?
साधारण एकरी नसते. जो तिथे रेडी रेकनर रेट आहे.
Ready reckoner rate.
Ready reckoner rate.
हां.
त्याच्या पन्नास टक्के अमाउंट तुम्हाला गव्हर्नमेंटला भरावी लागते.
अ, ओके. सर, रेडी रेकनर रेटबद्दल जर आपल्या ऑडियन्सला काही म्हणजे कसं आहे की आता आपली ऑडियन्स दोन्ही प्रकारची आहे, की जे फ्लॅट पण घ्यायचा आहे आणि प्लॉटमध्ये पण इंटरेस्टेड आहे. बट ह्या ज्या काही कन्सेप्ट आहे, ज्या आज तुमच्याकडून आम्हाला कळत आहे, तर ते थोडं एक्सप्लेन झालं तर बरं.
रे रेट तर म्हणजे महाराष्ट्र शासनाने प्रत्येक तालुक्यामध्ये जी गावं आहेत, त्याचा एक महाराष्ट्र शासनाने रेट ठरवून दिलेला आहे.
हां. बरं.
जो गव्हर्नमेंटचा रेट आहे, त्याला रेडी रेकनर रेट म्हणतात.
हां.
तो तुम्हाला गव्हर्नमेंटला भरावा लागतो आणि त्याच्यावरती ॲग्रिकल्चर लँडमध्ये सिक्स पर्सेंट स्टॅम्प ड्युटी लागते. म्हणजे five percent stamp duty आणि वन पर्सेंट रजिस्ट्रेशन फी.
बरं.
असं सिक्स पर्सेंट तुम्हाला भरा भरावे लागते.
Okay sir.
त्याच्यामध्येही आता जसं फ्लॅट घेतात त्यावेळेस महिलांसाठी काही अनुदान वगैरे मिळतं.
हो.
शेतजमिनीमध्ये नाही आहे. शेतजमिनीला पूर्ण सहा टक्केच पूर्ण अमाऊंट भरावी लागते.
बरोबर.
आता झाला हा एन एचा आपला कन्सेप्ट झाला.
हां.
काही लोकं जे आहेत ते अकरा अकरा गुंठ्याचे प्लॉट्स करतात, तर ते लिगली आहे. पण काही लोकं जे आहेत कुठे एक गुंठा, दोन गुंठा किंवा अकरा लोकांचं मिळून कॉम्बिनेशन करून हा अकरा गुंठ्याचा सातबारा करतात.
हां. हो, हो. अकरा हां.
तर हे टोटली अनलिगल आहे. हे म्हणजे लूपहोल्सचा फायदा घेणं असं म्हणलं जातं. तर मी ग्राहकांना सांगेल, सगळ्या कस्टमर्सला सांगेल, की मिनिमम जर तुम्ही शेतजमीन किंवा फार्म हाऊस प्लॉट घेत असाल, जर तो एन ए नसेल, तर मिनिमम अकरा गुंठ्याचा शासनाचा नियम आहे, त्यानुसार घ्यावा. बरं, अकरा गुंठे पण कसा तो बागायत असला पाहिजे.
बरं.
जिरायत असेल तर वीस गुंठे.
हां.
असं महाराष्ट्र शासनाचा आत्ता रिसेंटली जी आर आला, मला तो पाच सहा महिने काय एक वर्ष झालं.
ओके.
तर अकरा गुंठ्याचा आणि वीस गुंठ्याचा हा नेहमी बघा.
हां.
सातबारा बघूनच चेक करून तुम्ही घ्या.
ओके.
त्यानंतर सातबाऱ्यावरती प्रॉपर्टी वर्ग एक आहे का वर्ग दोन आहे, हे पण तुम्हाला चेक करून घ्यायचं आहे. वर्ग दोन मी सजेस्ट करेल की जाऊ नका. वर्ग दोनच्या काही जागा तुम्ही घेऊ शकता, जसं पाटील इनाम आहे. पण वर्ग दोनच्या दुसऱ्या हरवतन आहे किंवा अजून कुठला कुळ कायदा आहे, तर ते सॉल्व्ह करणं खूप अवघड असतं. सगळ्या लोकांना नाही जमत. काही ब्रोकर्स करतात. पण मी सजेस्ट करेल की वर्ग दोनमध्ये तुम्ही नका जाऊ.
हो.
वर्ग एकची जी प्रॉपर्टी असेल त्यामध्ये तुम्ही जा. एकदम क्लिअर टायटल प्रॉपर्टी असते. त्याच्यावरती तुम्ही बाजूला बघा कुठला बोजा आहे का, काय अ, सातबाऱ्यावरती सगळे तुम्ही फेरफार करून बघू शकता की त्या प्रॉपर्टीमध्ये काय काय ट्रान्झॅक्शन झालेले आहेत.
हं.
बोजा असेल तर तो सातबाऱ्याच्या डाव्या बाजूला लिहिलेलाच असतो.
ओके.
येस. आणि चेतन, तुम्हाला माहीत असेल, काही लोकं काय करतात, शेतकरी दाखला नसेल तरी खरेदी खत करतात.
हां.
खरेदी खत केल्यानंतर म्हणजे क्लायंट क करत नाहीत, कारण की त्यांना काही कल्पना नसते.
बरोबर.
ब्रोकर, डेव्हलपर डायरेक्ट खरेदी खत करतात. खरेदी खत झाल्यानंतर ज्या सातबाऱ्यासाठी तलाठ्याकडे तो जातं, तलाठी डायरेक्टली चौऱ्याऐंशी क लावून टाकतो.
हं, हं, हं. बापरे!
चौऱ्याऐंशी क म्हणजे काय, की तुम्ही शेतजमीन घेताना शेतकरी पुरावा जोडला नाही, त्यामुळे चौऱ्याऐंशी क लागतो. म्हणजे एवढे तुम्ही पैसे टाकलेत, लाखोची प्रॉपर्टी घेतली, चौऱ्याऐंशी के लागला, विषय संपला. सो मी सगळ्यांना स- सांगेल की तुम्ही अवश्य शेतकरी दाखला काढा किंवा जर असेल तर काढायची जरूरत नाही आहे, पण शेतकरी दाखला जोडूनच तुम्ही खरेदी खत करा.
बरोबर आहे. करेक्ट.
म्हणजे ही अडचण येणार नाही.
बरोबर.
चौऱ्याऐंशी क लागला तर काढणं खूप अवघड असतं.
अवघड आहे सर.
येस.
अ, सर, अ, एन एकडे थोडं जर परत आलो आपण, तर अ, ॲग्रिकल्चरल लँड माझी आहे. मी त्याचे प्लॉटिंग केलं, एन ए प्लॉटिंग केलं. मी अ, एक दीड दीड गुंठ्याचे प्लॉट्स केले त्याच्यामध्ये. एन ए केल्यानंतर मी ते प्लॉट्स एकेका व्यक्तीला एक एक प्लॉट विकू शकतो.
येस, एन ए केल्यानंतर विकू शकता.
ॲग्रिकल्चरल लँड असेल तर जसं तुम्ही बोलले बागायत असेल तर अकरा गुंठे मिनिमम एकाच व्यक्तीला विकावं लागेल.
येस. राईट, बरोबर.
अकरा लोकं मिळून एक प्लॉट घेतायत, तर सातबाऱ्यावर अकरा लोकांचं नाव नाही येणार.
नाही.
ओके. एकाच कोणत्यातरी व्यक्तीचं नाव येईल.
अकरा लोकांचं मिळून जरी घेतला तर अकरा लोकांची नावं येतात सातबारावरती आणि त्याच्यासमोर अकरा गुंठे क्षेत्र पण येतं.
हां. हां.
पण आता त्यातल्या एका व्यक्तीला ती जागा विकायची आहे.
हां, हां.
समजा अकरा लोकांमधल्या एका लोकाला विकायची आहे.
बरोबर.
आता अकरा गुंठ्यातून एक गुंठा गेला तर दहा गुंठे राहिले, नाही विकू शकणार, अडकून जाणार तो.
हो. असं होतं सर.
खूप झालेलं आहे असं खूप.
असं
आता मी लीगल कन्सल्टेशन करतो, माझ्याकडे लोकं घेऊन येतात, साहेब असं असं झालंय, मग प्रॉब्लेम आलाय. सो त्याच्यापासून मी सांभाळून राहा असं सगळ्यांना सजेस्ट करेल.
मोस्टली जर अ, तुम्हाला घ्यायचीच आहे जमीन तर एक तर एन ए प्लॉट्सकडे वळा किंवा जर ॲग्रिकल्चरल घ्यायची तर मग अकरा गुंठे घ्या तुम्ही एकाने. एक किंवा दोन लोकं मिळून घेऊ शकतात सर ना? मिनिमम लोकं असलेले बरं.
एक किंवा दोन घेऊ शकतात, पण ते फॅमिली मेंबर असेल तर. आता समजा तुम्ही आहे, तुम्ही जागा घेतली आणि तुमचा पार्टनर आहे कुठला बाहेरचा, समजा तुम्ही जमीन घेतली, त्यानंतर तो निघून गेला अमेरिकेला किंवा कुठे, तुम्ही त्याला कुठे शोधणार?
हं, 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 हं. बरोबर.
बरोबर, कारण की विकताना तुम्हाला त्याला बोलावंच लागणार आहे.
अ, सर, अ, प्रॉपर्टी विकताना आपल्याला तो लागतोच का?
हां.
तुम्ही पॉवर ऑफ अटॉर्नी देऊन गेलेला असेल तर मग नाही लागत.
पॉवर ऑफ अटर्नी दिली असेल तर काही प्रॉब्लेम नाही हां.
हां.
पण तो का पॉवर ऑफ अटर्नी देईल तुम्हाला?
कोणाला ते हां, हां, हां. मी इकडे काही वेग गैरव्यवहार करून टाकला तर परत ते फसू शकतो.
रिलेटिव्ह असेल तर देऊ शकेल, पण अननोन कस्टमर तुम्हाला का पॉवर ऑफ अटर्नी देईल?
एक्झॅक्टली. बरोबर आहे सर.
ही गोष्ट आहे.
करेक्ट. Yes, yes. Sir, भरपूर वेळा बघितलं गेलंय, की आपण अ, सिटीमध्ये जेव्हा हे बिल्डर लोकं प्लॉट बा अ, प्लॉटवर कन्स्ट्रक्शन करतात, तर एफ एस आय असतो. तर जेव्हा एक जमीन असते, जेव्हा शेतजमीन असते, त्यांना काही एफ एस आय असतो का? त्याच्यावर असं काही आहे का, की इतकेच कन्स्ट्रक्शन झालं पाहिजे किंवा अ, इतक्याच एकरमध्ये घर बांधलं गेलं पाहिजे? आणि दुसरं, जर समजा अ, समुद्राजवळ जमीन आहे किंवा डॅमजवळ जमीन आहे, तर मी समुद्राच्या किती जवळ, बीचपासून किती जवळ मी माझं फार्म हाऊस किंवा घर बांधू शकतो?
सो तसंच शेतजमिनीला सुद्धा एफ एस आय असतो.
ओके.
तर शेतजमिनीला झिरो पॉईंट झिरो फोर हा एवढा एफ एस आय असतो. म्हणजे तुम्ही एक एकर जर जागा घेतली तर त्याच्यामध्ये फक्त सोळाशे स्क्वेअर फीटचं तुम्ही कन्स्ट्रक्शन करू शकता.
सोळाशे स्क्वेअर फीट.
हां, म्हणजे त्याला शेतघर म्हणलं जातं लिगली. तर सोळाशे स्क्वेअर फीटचं तुम्ही शेतघर बांधू शकता.
बरोबर.
त्याच जर कुणाला रिसॉर्ट बांधायचं असेल तर तुम्ही रिसॉर्टही बांधू शकता. रिसॉर्ट एन ए पण होतं त्याच्यामध्ये, तर एन ए करून रिसॉर्टसुद्धा बांधू शकता.
बरं.
राहिला प्रश्न आता पाण्यालगतचा, तर आता महाराष्ट्र शासनाच्या नवीन नियमानुसार पंच्याहत्तर मीटरचा नियम आलेला आहे. समजा धरण असेल किंवा अ, पाण्यालगतची जमीन असेल तर पंच्याहत्तर मीटर सोडून तुम्हाला तिथं कन्स्ट्रक्शन तुम्ही करू शकता.
पंच्याहत्तर मीटर सोडून. येस.
राहिला प्रश्न आता समुद्र किनाऱ्याचा.
हां.
समुद्र किनाऱ्याचे खूप अ, समुद्र किनाऱ्याच्या जवळच्या शेतजमिनीचे खूप सारे नियम आहेत. तर त्याच्यामध्ये सी आर झेड एक, सी आर झेड दोन, सी आर झेड तीन असे खूप सारे नियम आहेत.
ओके.
सो समुद्रालगत आता तर तुम्ही कन्स्ट्रक्शन नाही करू शकत. तुम्हाला सी आर झेडच्या बाहेरच्या लिमिटमध्ये जाऊन शेतघ शेतीवरती तुम्ही शेतघर बांधू शकता.
पण तरी भर जास्त आधी जसं होतं की अ, बीच बंगलो, बीच रिसॉर्ट तसं नाही करू शकत आता.
आता तुम्ही बघाल तर अलिबागला जेवढे चे रिसॉर्ट्स आहेत तर गव्हर्नमेंट त्यांना फाईन लावतं सर. म्हणजे जे समुद्राच्या जवळ जे रिसॉर्ट्स आहेत ऑलरेडी बांधलेले आहेत.
हो. ऑलरेडी
त्यानंतर तुम्ही बघितलं असेल काही लोकांचे तोडलेले पण आहेत. तुम्ही बातम्या न्यूजला ऐकलं असेल की यांचं फार्म हाऊस तोडलंय.
तोडलं.
तसे सगळे सी आर झेडच्या नियमांचं उल् उल्लंघन झाल्यामुळे केलेले आहेत. काही लोक फाईन भरून ते आता चालवतात आहे.
फाईन आहे का त्याला?
येस, गव्हर्नमेंटला फाईन भरावा लागतो. एक्झॅक्टली अमाऊंट मला माहीत नाही, पण गव्हर्नमेंटला फाईन.
कारण रिस्क आहे का सर? म्हणजे रिस्कमुळे का, की कधी ओट म्हणजे जास्त पाणी आलं त्यामुळे ते म्हणतात का?
येस.
बरोबर आहे.
शासनाचा नियम आहे, नियमच आहे सी आर झेडचा, C R Z one two three.
Okay.
तर मला एक पॉईंट आठवला आहे.
हां सर, बोला, बोला.
तुम्ही तेच म्हणलं इन्व्हेस्टमेंट रिलेटेड. शेतजमिनीमध्ये एक शासनाचा अजून एक खूप छान नियम आहे की एन आर I agriculture land नाही घेऊ शकत.
ओके. हं. अरे बापरे! शेत
एन आर I तुमचा फ्लॅट घेऊ शकतो, शॉप घेऊ शकतो, पण शेती एन आर I घेऊ शकत नाही. हा महाराष्ट्र शासनाचा चांगला नियम आहे खरं.
अरे! असं का रिझन काही असेल सर याच्या मागे?
असं म्हणजे आता समजा एखादं पाकिस्तानवरून आलं तर इथं शेतजमीन घेत तर काय लागणार?
बरोबर आहे. बरोबर आहे.
सो एन आर आयसाठी ते लिमिट त्यांनी ठेवलेलं आहे.
ठेवलेलं आहे. बरोबर आहे. येस. अ, सर मग मला तेच म्हणायचं होतं, की जर एखादा व्यक्ती ज्याला घर घ्यायचं म्हणजे घर बांधायचंय स्वतःचं, प्रत्येकाचं स्वप्न असतं आजकाल.
घर बांधणं अ, हे पॉसिबल आहे जर आपली आधीपासूनची जागा आहे स्वतःची. पण जर <clears throat> कुणाला आता नवीन जागा घेऊन, शेतजमीन घेऊन अ, जर तिथं घर बांधायचंय किंवा शेतजमीन घ्यायची आहे, की मला पुणे मुंबईच्या जवळ, समुद्राजवळ शेतजमीन घ्यायची आहे, तर मला असं वाटतं you are the best option.
Yes sir.
याचं रिझन तुम्ही ज्याही जमिनी आजपर्यंत घेतलेल्या आहे, त्या सगळ्या तुम्ही त्याचं ड्यू डिलिजन्स करून घेतलेल्या आहेत. मल्टिपल वकील लावून घेतलेले आहेत. तर त्याच्यामध्ये कुठेही लूपहोल्स नाही आहे, प्रॉब्लेम नाही आहे. तर तुमच्याकडून जोही व्यक्ती जमीन घेईल, तर त्याला अतिशय व्यवस्थित जमीन मिळेल, त्याचा फ्रॉड होणार नाही, याची खात्री आपण त्यांना देऊ शकतो.
नक्की, नक्की. तर माझे खूप साऱ्या जमिनी आहेत आणि मेन म्हणजे कसं आहे की लोकं जे मार्केटमध्ये डेव्हलपर, एजंट लोकं ज्या प्रॉपर्टी विकतात, प्रॉपर्टी क्लायंटला पसंत आली, फक्त सात बारा देणार, बाकी सगळं तुम्ही वकील आणि तुम्ही बघून घ्या. तसं आपलं नाही आहे. तुम्हाला माझ्या ऑफिसला पूर्ण लीगल फाईल मिळेल. त्याच्यामध्ये दोन सर्च टायटल, पन्नास वर्षाचं पूर्ण रेकॉर्ड, गाव नकाशे आणि जे जे शेतजमिनी घेण्यासाठी लागणारे सगळे पेपर्स त्यामध्ये असतील. बऱ्यापैकी जमिनी माझ्या स्वतःच्या आहेत, बऱ्यापैकी माझ्या इन्व्हेस्टरच्या आहेत आणि एकदम क्लिअर टायटल आहेत. आणि मार्केटमध्ये शेतजमिनी घेताना नव्वद टक्के जमिनीच्या सरकारी मोजणी नसतात. तर आपल्या सगळ्या प्लॉटच्या सरकारी मोजणी झालेल्या आहेत. सरकारी मोजणी, कंपाऊंड झालेला आहे आणि त्या त्याच प्रॉपर्टी आपण विकतो. मी सजेस्ट करेल की लोकांना पण मी तेच म्हणेल की तुम्ही ज्यावेळेस प्लॉट घेता एखाद्या एजंटकडून, डेव्हलपरकडून, तर तुम्ही हे बघा की त्याची सरकारी मोजणी झाली का, प्लॉटला कंपाऊंड झालं आहे का. नाहीतर लोक, डेव्हलपर काय म्हणतो, प्लॉट पसंत आला ना, टोकन द्या. अरे टोकन कशाला? आधी फाईल द्या तुम्ही, लीगल फाईल. लीगल फाईल द्यायला काय अडचण आहे? झेरॉक्स झेरॉक्स करून तर द्यायची आहे.
बरोबर आहे.
सगळं व्हेरीफाय केल्यानंतरच तुम्ही टोकन द्या. बरेच लोकांचे मार्केटमध्ये टोकन देऊन फसलेले आहेत आणि बऱ्यापैकी फसवणूक होते त्या पद्धतीने.
हो. होते.
येस.
बरोबर आहे.
तसं काळजी घ्या मी सगळ्यांना.
सगळ्यांना तुम्ही सांगाल. येस. तर ज्यांनाही प्लॉट घ्यायची इच्छा आहे किंवा ॲग्रिकल्चरल लँड घ्यायची इच्छा आहे, तर स कॉन्टॅक्ट करू शकतात तुम्ही. अ, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर दिलेला आहे आणि एक अ, प्रॉपर त्यांना व्यवस्थित अ, गाईड करूनच ते जमीन तिथे घेऊ शकतील सर. येस. सर, जर कुणाला तुमच्यासोबत कनेक्ट व्हायचं आहे, इन केस ऑफ जर अ, समजा अ, जेही लोकं आपलं चॅनल बघताय आता आणि त्यांना तुमचे विचार पटले असतील, ज्यांना अजून रिअल इस्टेट मार्केटबद्दल, लँड मार्केटबद्दल जर जाणून घ्यायचं असेल, तर तुम्ही कोणकोणत्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सवर अवेलेबल आहे, तर ते जर सांगितलं तर बरं होईल सर.
माझा इको लँडमार्क प्रॉपर्टी म्हणून यूट्यूब चॅनल आहे.
ओके.
त्याच्यावरती मी आठ दिवसातून एक माझा नवीन प्लॉटचा व्हिडिओ अपलोड करतो. तर मी तुमच्या कस्टमर्सला, सगळ्या क्लायंटला सांगू शकेल की इको लँडमार्क प्रॉपर्टी चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. त्याच्यावरती तुम्हाला नवीन नवीन शेतजमिनी, फार्म हाऊस प्लॉट, रे रेडी रिसॉर्ट्स, त्यानंतर कोकणी वाडी, अशा वेगवेगळ्या प्रकारच्या प्लॉटचे व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील.
अरे वाह!
तसेच माझं इंस्टाग्रामचं पेज आहे इको लँडमार्क प्रॉपर्टीज, तर त्यालाही तुम्ही फॉलो करा. त्याच्यावरतीही माझ्या छान प्लॉटच्या रील्स येतात. तसेच प्लॉट घेताना काय काय काळजी घ्यायची वगैरे, तर त्याही इन्फॉर्मेशनच्या रील्स मी त्याच्यावरती पोस्ट करत असतो. सो मी सगळ्यांना सांगेल की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, सो तुम्हाला चांगला इन्फॉर्मेशन मिळते आणि सगळी माहिती मिळेल.
कर. येस, येस. मी डिस्क्रिप्शनमध्ये सर the जेही तुमच्याशी कनेक्ट करण्यासाठी साधन ते सगळे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक्स टाकून देईल. तुम्ही अ, म्हणजे Instagramवर जाऊन किंवा YouTubeवर जाऊन फक्त रिअल इस्टेटचं नॉलेजच नका घेऊ. एक सौंदर्य तुम्हाला बघायला मिळतं. खूप छान-छान रील्स आहे. अ, सरांच्या ज्याही प्रॉ प्रॉपर्टीज आहे किंवा सॉरी ज्याही रिअल इस्टेटच्या लँड्स आहे, त्या सगळ्या बघ बघायला पण खूप छान वाटतं. येस. तर sir thank you so much. अ, खूप व्हॅल्युएबल इन्फॉर्मेशन तुम्ही आज दिली आहे आपल्या अ, ऑडियन्सला आणि त्याच्यातून शंभर टक्के त्यांना बेनिफिट होणार आहे. जेही लोकं शेतजमीन घ्यायचा विचार करतायत, तर त्यांना त्यांच्या एरियामध्ये घेत असतील तर तिथे एक गायडन्स मिळाला असेल किंवा तुमच्याकडूनही त्यांना घ्यायचं असेल तर तोही एक वे त्यांच्यासाठी आज खुला झाला आहे. तर सर तुमचं मनापासून धन्यवाद तुम्ही.
Thank you Chetan, thank you so much.
Thanks.